महाराष्ट्र आणि कर्नाटकाची लाडकी जोडी संदीपदादा पाटील यांचा डबल हिंद केसरी हरण्या आणि पहिल्याला पळायला आलेला बैल आहे हर्षद बोबनाळे म्हैसाळ यांचा बाशिंग भवरा. गाडीवान असणार आज असणार आहे तुकारामदादा हुलगे. संपूर्ण कर्नाटक आणि महाराष्ट्राची लाडकी जोडी हिंद केसरी हरण्या आणि हिंद केसरी बाशिंग भवरा. बऱ्याच दिवसानं जोडी एकत्र पळायला आलेले आहे. वशांचा अक्षा आणि महेश बोंद्रे सरकार हरिपूर यांचा फाकड्या. गाडी जनरलला पळणार. गाडीवान आहेत बंडाभाऊ खिलारे. गाडी कोणाची?
अंकुश बंडकर जिरग्याव.
अंकुश बंडकर
पैर कुनूरच आहे. फुले आणि गजा. बगटात. गाडीवान सुनील पाटील.
गाडी कुठली?
जिरग्याळ.
कोणाचं?
सचिन अंडे. स्वतः जोर नाही. हा तो बाटी छबी आणि तो बैजा बघटाला. गाडीवान या लागले गॅसको बाय.
यो कुडनूर पाहिजे आणि यो डफळापूरचा.
कुडनूर पाहिजे.
बघत आला पाहिजे गाडी. आणि गाडी पण कोण?
हा, हे विशाल खरात.
विशाल विशाल विसी
खरात आहे काय काय नाव तुझं? नाही नाही, अंकुश खरात.
अंकुश खरात.
हा शिवा पाचगाव. उमाजी पाटील. नागनी मेजर. हा जनरलला.
बोसे फुल्या अलीकडला आणि पलीकडला गोलेश्वर नकऱ्या. गोलेश्वर नकऱ्या काल पळून आणि आज पळायला. गाडी बघायला सुटणार. आणि गाडीवान कोण आहे? शिवादा. बाळू बंडकर डफळापूर घरची जोडणार. बघटाला सुटणार. हरण्या आणि हरण्या आणि छब्या. गाडीवान कोण आहे? संभा कोणूर. अंकुश मलमे आणि तानाजी अमगर. हे सोन्या ना हो तानाजी अमगर. आणि ह्यो चिमण्या जनरलला. आणि गाडीवान कोण आहे? अभि बिशी. पोपट भुंडे चुडीगिंडी यांची घरची जोडणा आज कंटीच्या मैदानात पळायला आले. चिमण्या आणि सुंदर्या. गाडीवान स्वतः मालक. इथं पोपट भुंडे मालक आहेत. अण्णासो यमगर रांजणी सर्जा आणि फाकड्या. बघा पाहिजे गाडी. आणि गाडीवान कोण आहे? संभाजी पाटील कोकळे. तासगाव फाकड्या आणि महावीर कागल यांचा पाकड्या. गाडी बगटाला पळणारी संजू अण्णा गाडीवान आहेत.
एस के नागस नागस छब्या ना ह्यो सुंदर्या एस के नागस. आणि तो पलीकडला पैऱ्यातला कौलगे चेअरमन त्यांचा तुकाराम जवळचा गाडी बगटाला पळणार आहे. उमेशदादा जाधव पळशी यांचा अलीकडला हरण्या आणि पलीकडला हिवऱ्याचा र रघुबाबर हिवरे. नाव काय त्याचं? अक्षा. गाडी बघटाला जनरलला कोण बसणार गाडी? उमराव गरजेवाडी. सतीश सतीश मिरजे.
मिरजे.
हे काळ काय?
नकऱ्या नकऱ्या.
कळंबा नकऱ्या. आणि ह्यो
मनू गोरड अलकुड.
मनू गोरड अल अलकुड.
गोरड.
तुझं नाव काय?
त्याचं पाहिजे.
बैजा. बघटाला गाडीवर कोण आहे?
बघा गाडीवान अभिविषय.
अभिविषय.
गाडी बागेवाडी आणि एक जिरग्याळ पोलीस पाटील. बागेवाडी राजा आणि जिरग्याळ बैजा. बघाटाला. गाडीवान सागर लिंगनूर.
जाकापूर सरपंच यांचा वशा आणि पलीकडला नान्नी मेजर. गाडी बगटाला पळणार आहे. बाळासाहेब चव्हाण डफळापूर. नाव काय त्याचं? हरण्या. आणि ते पैऱ्यातलं बेळंकी.
संतोष गोडके.
संतोष गोडके बेळंकी. त्याचं नाव काय? फुल्या. बगटाला. आणि गाडीवान कोण आहे? गुंडू सलगर. चिंचणी सीट यांचा अलीकडला बटलर आणि पलीकडला बागेवाडी हरण्या. गाडी वर पळणार का बगटाला जनरलला? आणि गाडीवान कोण आहे? अमरदादा. अमरदादा गॅस्को. कोसाई त्यो रायझिंग पक्षा राशिवडे वार वाडकरांचा आणि ह्यो अमोल आडमोटे दुधगाव नकऱ्या. गाडी बगटाला पळणार. गाडीवर कोण आहे? परसो आगळगाव. अलीकडलं नवनाथ भंडगर. नाव काय याचं? सुंदर्या. आणि पलीकडले ते डिस्कळचं बा भारत डिस्कळ गजा. बघटाला. आणि गाडीवर कोण आहे? शिवादादा. जुनोनी छब्या. मालकांचं नाव काय? गोनाकवाडी. गुनाकवाडी छब्या. आणि तो पलीकडला दिग्र दिग्रज डॉक्टर. बघटाला. गाडीवर कोण आहे?
शिरगाव बाबा.
शिरगाव बाबा. लिंगनूर बसवेश्वर रोपवाटिका हरण्या. आणि ते पलीकडलं गिरडीचं पुन्हा नाव काय त्याचं? बैलाच नाव छब्या संतोष खांडेकर. बघटाला. गाडीवान कोण आहे? गाडीवान सागरदादा नरोडे.
गाडी कुठली?
अनिल मगदुम, भिलवडी. हा, हरण्या, भिलवडी हरण्या. सर्वदे बाच. हम्म. काय नाव होते पहिला? सोन्या.
पाच सोन्या आणि अं, भिलवडी हरण्या. गाडी अं, बघणार बोल ना, गाडी जनरलला पळणार. गाडीवान कोण आहे? गाडीवान अं, रुपेश कुंडेवाडी, रुपेश पाटील. शेगाव हरण्या आणि ह्यो भिलवडीचा किंग बैजा. गाडी बघायला पळणार ना. आणि गाडीवान कोण आहे? साळुंकी शेठ, राधानगरी. मालक आहेत स्वतः. दो- दोन्ही घरची गाडी आहे ही. गाडी बघत सुटल्या बघत. आणि नाव काय म्हटलं दोघांचे? अलीकडला एम आर एफ सर्जा आणि पलीकडला, हां हां आणि पलीकडला भुजार. गाडीवान कोण आहे? बापू खोत, सिद्धिवाडी.